बातमी मुंबईतून. मुंबईच्या जोगेश्वरी भागामध्ये झोपडपट्टीला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुंबईच्या जोगेश्वरी भागात झोपडपट्टीला ही भीषण आग लागल्याचं समजतंय. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आग नेमकी कशामुळे लागली, यामध्ये काही जीवितहानी झाली का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, नेमकी आग कशामुळे लागली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
जान्हवी, जोगेश्वरी पश्चिमेच्या आपण पाहिलं तर ओशिवरा भागामध्ये ही भीषण आग लागल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. खरं तर ही आग जी आहे ही ओशिवरा फर्निचर मार्केट जे आहे या फर्निचर मार्केटच्या एका गोदामाला लागल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. आणि 11:30 वाजताच्या सुमारास खरं तर ही आग जी आहे ती पेट घेण्यास सुरुवात झालेली होती आणि मिळालेल्या माहितीनुसार या आगीमध्ये अद्याप कोणीही जखमी झाल्याची माहिती समोर आलेली नाहीये. मात्र आपण पाहिलं तर फायर ब्रिगेड असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा अदानी इलेक्ट्रिक्स असतील, महानगरपालिकेचे वॉर्ड स्टाफ असतील आणि अँब्युलन्स अशा सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर खरं तर फायर ब्रिगेड करून नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते. जान्हवी.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.